नमस्कार, मी प्रगती, Pragati's Diary या चॅनलमध्ये मी तुमचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत भाजीत भाजी मेथीची भाजी. येस, तर आज आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. तर मेथीची भाजी आज आपण कांदा टाकून बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक जुडी मेथी निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी ती दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तसेच इथे मी मटकीची डाळ अर्धा तास आधी पाण्यात भिजत घातलेली होती, तीसुद्धा आपण मेथीच्या भाजीसाठी वापरणार आहोत. आणि इथे मी दोन कांदे, मध्यम आकाराचे कांदे आपण घेतलेले आहेत, ते आपण कापून घेणार आहोत. आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत. तर मेथीच्या भाजीसाठी आपण एक कांदा इथे कापून घेणार आहोत. मेथीची भाजी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे करतात. लसूण टाकून, फक्त शेंगदाण्याचा कूट टाकूनही करतात किंवा डाळ टाकून, अशा बेसन टाकूनसुद्धा मेथीची भाजी करतात. अतिशय उत्तम अशी मेथीची भाजीची चव लागते. आणि आत्ता सध्या तर थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे मेथीची भाजी मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मिळत आहे. आपण सुद्धा मेथीचे वेगवेगळे रेसिपीज करून मेथीच्या भाजी मेथीची भाजी आपण खाऊ शकतो. तर आज आपण अगदी साध्या पद्धतीने मेथीची भाजी करणार आहोत, परंतु आपण इथे लसूण न वापरता कांदा वापरून मेथीची भाजी करणार आहोत. कांदा टाकूनसुद्धा मेथीची भाजीची चव खूप छान लागते. एक वेगळी वेगळा प्रकार किंवा एक वेगळी टेस्ट म्हणून आपण कांदा टाकूनसुद्धा मेथीची भाजी करू शकतो. तर इथे मी दोन्ही कांदे व्यवस्थित असे कापून घेते. आता इथे मी दोन्ही कांदे कापून घेतलेले आहेत आणि आता मिरच्या देखील कापून घेते. गॅसवर मी कढई देखील तापत ठेवलेली आहे. कढई तापते तोवर आपण हे साहित्य सगळे कापून घेऊयात आणि लगेचच भाजीला फोडणी देऊयात. तर इथे आपल्या मिरच्या देखील कापल्या कापलेल्या आहेत आणि आता आपण लगेच भाजीला फोडणी देऊयात. ओके, इथे कढई देखील आपली आता गरम झालेली आहे. त्यामध्ये मी दीड चमचा तेल टाकलेले आहे. मेथीच्या भाजीसाठी थोडे तेल जास्त वापरले तरी छान लागते, चमचमीत अशी मस्त अशी मेथीची भाजी आपली होते. आणि आता यामध्ये आपण कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या व्यवस्थित अशा हे तळून घेणार आहोत.
ह्या व्यवस्थित तळल्या गेल्या की लगेच आपण इथे कापलेला कांदा टाकणार आहोत. कांदा देखील आपण छान मस्त असा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा आपण भाजून घ्यायचा आहे. कांदासुद्धा व्यवस्थित असा भाजायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे बिलकुल. छान असा आता आपला कांदा भाजून आपण घेऊया. हे पहा, इथे आपला कांदा देखील व्यवस्थित असा भाजलेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. अर्धा चमचा किंवा त्यापेक्षा कमीच अशी आपण हळद टाकलेली आहे. ती देखील तेलामध्ये व्यवस्थित अशी आपण परतून घेऊया. आणि आता यामध्ये आपण धुतलेली सर्व मेथी कढईमध्ये टाकून घेऊया. इथे मी सगळी मेथी कढईत टाकून घेते आणि त्यानंतर लगेचच आपण भिजवलेली मटकीची डाळ टाकणार आहोत. त्यातील पाणी स सगळे निथळून घ्यायचे आहे, काढून घ्यायचे आहे आणि मेथी मटकीची डाळ आपण यामध्ये आता टाकलेली आहे. आणि आता हे सर्व एकत्र करून घेऊयात, एकजीव करूयात, मस्त असं मिक्स करून घेऊयात. आणि इथे मीठ टाकलेले स्किप झालेले आहे व्हिडिओमध्ये. मेथीची भाजी आपली अशी जरा छान खाली बसली म्हणजे मेथीची भाजी जरा थोडीशी मऊ झाली की मग आपण त्यामध्ये मीठ टाकायचे आहे. झाकण ठेवून आता ही आपण तीन ते चार मिनिटे मेथीची भाजी वाफवून घेतलेली आहे, शिजवून घेतलेली आहे. परंतु यामध्ये थोडेसे अजूनही पाणी वाटत आहे, त्यामुळे झाकण ठेवून आणि एक दोन मिनिटे आपण मेथीची भाजी शिजवून घेतलेली आहे. हे पाहता आता आपली मेथीची भाजी शिजलेली आहे. यातील पाणी देखील व्यवस्थित असे आटलं पूर्ण सुकलेले आहे. आणि मेथीची भाजी शिजले का शिजलेली आहे का हे पाहण्यासाठी आपण डाळ शिजली आहे का हे आधी बघूयात. डाळ व्यवस्थित अशी शिज शिजलेली आहे, हाताने आपल्याला व्यवस्थित मोडता येते येत आहे, म्हणजे आपली मेथीची भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट इथे मी टाकलेला आहे, तो देखील भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
कूट आपण व्यवस्थित मिक्स केला की मग आपण गॅस बंद करूयात आणि झाकण ठेवून पुन्हा एकदा एक पाच मिनटे आपण तसेच भाजी रेस्ट करायला ठेवूयात. कूट आपण व्यवस्थित मिक्स केलेला आहे. आता इथे आपण गॅस बंद करणार आहोत आणि झाकण ठेवून भाजी एक पाच मिनटे आपण तशीच ठेवून देणार आहोत. त्यानंतर मग भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, पाच मिनटे मी तशीच भाजी ठेवलेली होती कढईमध्ये. आता ती आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात खाण्यासाठी. तर सर्व भाजी मी या प्लेटमध्ये काढून घेते आणि मस्त अशी ही आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओसाठी लाईक नक्की द्या आणि एक कमेंट तुमची नक्की शेअर करा. Thank you.